है ना. तुमचे जे काही हॉर्टिकल्चरचा क्रॉप असेल त्याच्या बुंद्याशी द्यायचं, टाकायचं. त्याच्यामुळं काय होईल, हे दोन फायदे सांगितले ते दोन फायदे तुम्हाला, हा माती ऍड करायची, हे दोन फायदे तुम्हाला होतील त्याच्यामुळे. तर त्याच्यात सुद्धा आम्ही कार्बनचं क्रेडिट देतो शेतकऱ्यांना तिकडे अमरावती आणि काटोल भागामध्ये बायोचार निर्मितीसाठी. कॉटनचं वेस्ट असते त्याचं झिरो ऑक्सिजनमध्ये बायोचार कसं तयार करायचं ते आम्ही सांगतो लोकांना. तर त्या जर प्रॅक्टिस, त्या जर पद्धती यांनी स्वीकारल्या तर मला वाटते की आपण पर्यावरण अनुकूल शेती करतो. खूप काही करायचं नाही याच्यामध्ये, तुम्ही जशी शेती करता तशी शेती करायची आहे तुम्हाला, शेतीमध्ये काही बदल करायचे नाही आहे. परंतु वातावरणाशी सुसंगत जर शेती केली तर तुमचे बरेचसे फायदे होईल आणि पुढच्या पिढीकडे जेव्हा तुम्ही शेती द्याल ती शेती क्वालिटीची असेल, दर्जेदार असेल, बरोबर आहे. आणि दुसरं महत्वाचं असं आहे की आता जी समोन्नती फाउंडेशन आहे इथं काम करत आहे, तर यांचे काही डेमॉन्स्ट्रेशन पण आहे ऑर्गॅनिकचे, बरोबर आहे ना. तर याच्यामध्ये ते PSB कसं बनवायचं, त्याच्यानंतर आणखी मायक्रोन्यूट्रिएंट कसे बनवायचे, तर ते सर्व डेमॉन्स्ट्रेशन देणार आहेत. तर मला वाटते त्या डेमॉन्स्ट्रेशनचा फायदा तुम्ही घ्या, जेणेकरून त्याचं आपल्या शेतामध्ये कसा उपयोग करता येईल आपल्याला ते सुद्धा पहा. तुम्ही जे बायोगॅसचं म्हटलं मला, तर बायोगॅसच्या स्लरीचा उपयोग फळबागेसाठी अतिशय चांगला होतो. त्याचा जर उपयोग केला तर उत्पादनामध्ये आणखी चांगली वाढ होईल, है ना. तर आपण झिरो ऑर्गॅनिक करू शकत नाही, म्हणजे 100% ऑर्गॅनिक करू शकत नाही, बरोबर आहे. पण मला वाटतं की आपण सुरुवात थोडीशी पर्यावरणाच्या,
बायोगॅस म्हणजे आपलं ते गॅसचं ते ह्याचंच केले.
हा गॅस
हा स्लरी,
हम्म.
स्लरी.
तर मला असं वाटतं की
ती स्लरी तयार होते ना त्याची.
तुमच्या घरी आहे की?
हं.
तुम्ही या पद्धतीने जर शेती केली तर तुम्ही एकतर उत्पादनात पण चांगलं, तुमचा इनपुट कॉस्ट जो आहे, लागवडीचा जो खर्च आहे तो कसा आपल्याला कमी
हम्म.
कमी होईल.
करता येईल, कमी होईल आणि उत्पादनात वाढ होईल आणि तुमची जमीन जी आहे सस्टेन होईल, थोडीशी निरोगी राहील.
निरोगी राहील.
तर या ज्या दोन तीन गोष्टी थोडंसं याला थोडंसं मनावर घ्या. मी जे माझं निरीक्षण फक्त मी आता सांगितलं आणि तिकडले थोडेसे अनुभव सांगितले तुम्हाला, त्या कोणते पेस्टिसाइड वापरत नाही आणि कोणत्याही प्रकारचं इन्सेक्टिसाइड वापरत नाही. प्युअर ऑर्गॅनिक शेती आहे ते, नैसर्गिक शेती म्हणतो, ऑर्गॅनिक नाही, नैसर्गिक.
त्यांच्याकडे 10 गायी आहे, त्या 10 गायीचं शेणच वापरतात शेतामध्ये प्रोसेस करून, कंपोस्ट करून. त्याला कंपोस्टिंगचे युनिट केलेले आहे त्यांनी, बायोडायनॅमिक कंपोस्ट ते करतात. तर हे या जे प्रॅक्टिसेस आहे या थोडीशा या फाउंडेशनच्या माध्यमातून यांच्या निमित्ताने, या प्रकल्पाच्या निमित्ताने थोडंसं समजून घ्या आणि ते त्याचा अप्लाय करा थोडंसं शेतामध्ये, जेणेकरून फायदा होईल. याच्यानंतर थोडंसं वैद्यसाहेब जे आहेत, वैद्यसाहेब,
बोला तुम्ही, बोला, नंतर बोलतो थोडंसं अजून.
हां हां, काही प्रश्न याच्यावर असतील तर विचारा, मग वैद्यसाहेब बोलतील. हां हां हां
आता सर बरं का, तुम्ही जे कार्बन क्रेडिट म्हटला का नाही, ते म्हणजे ते पैसे वगैरे मिळणार शेतकऱ्याला, ती व्यवस्थित सांगा म्हणजे कसं.
हां, याच्यामध्ये काय असते, तुम्हाला जर वाटत असेल की आमचे गावं पण इकडले घेतले तुम्ही समजा त्याच्यामध्ये, तर आम्हाला एक करार करावा लागतो तुमच्यासोबत.
बोला की.
जसं आम्ही आता ते 3 जिल्ह्यासाठी आपण करार केलेला आहे, तसा करार जर केला इकडे ऊसासाठी स्पेशल आपण, तर आपण त्या शेतकऱ्यांना कार्बनचं क्रेडिट देऊ शकतो.
चाल चाला, या या. हा, आपल्या घरीच आहे.
त्यांना त्याच्यामध्ये काही अटी असतात, त्या फॉर्म भरून घेतो आपण. फॉर्म भरून घेतल्यानंतर त्याचंवाला आपण ऑनबोर्डिंगची प्रोसेस करतो शेतामध्ये जाऊन, त्याची पूर्ण डिटेल्स घेतो आणि त्याची एक इमेज काढतो आपण, ऊस किती आहे त्याच्या हिशोबाने इमेज काढतो त्याची.
ऐक की, तुझ्याकडे कळंब ग्रुप हे आहे ना, कर की लाईव्ह सोड त्याला
आणि त्याच्यानंतर ते ऑनबोर्ड झालं की त्याचं एक असेसमेंट होते सॅटेलाइटद्वारे, की आता केल्यानंतर याच्या शेतामध्ये किती कार्बनचं प्रमाण आहे, आणि त्याच्यानंतर नेक्स्ट इयरला ते हे करतात, असेसमेंट करतात, एकदा मूल्यांकन करतात त्याचं.
youtube ला जा आधी. काय करायचं टाकायचं? माझा चॅनल आहे त्याच्यात.
थोडक्यात माती परीक्षण आमच्या मराठी भाषेत.
ते वाढ
माती परीक्षण नाही करत, माती परीक्षण नाही आता पूर्ण, कारण जग खूप पुढे गेलेलं आहे, टेक्नॉलॉजीने खूप विकास
नाही नाही.
मला तुझं
केलेला आहे. आता तुमचं सॅटेलाइटमध्येच माहीत पडते की तुमच्या शेतामध्ये कार्बन किती आहे. ते जास्त तंत्रज्ञान खूप पुढे गेलेलं आहे.
ते कुठं आहे बाबा?
या तंत्रज्ञानाचं तुम्हाला सांगतो आता खूप भयंकर झालेलं, तुम्हाला मायक्रोन्यूटन सुद्धा माहीत पडते तुमच्या जमिनीमध्ये किती आहे.
पण ह्याचा ग्रुप नसेल की ते काय कर जानकर आपलं कळंब ग्रुप
तर ते सॅटेलाइट इमेजरीद्वारे माहीत पडते की त्यांना किती स्टॉक, किती कार्बन वाढलेला आहे, आणि त्याच्या तुलनेमध्ये तुम्हाला पेमेंट केलं जातं.
जे आहे त्यांना सोड मग लाईव्हला.
ऊसासाठी पेमेंट मला वाटते 4,000 ते 5,000 रुपये प्रति एकर आहे, तर ते 20 वर्षापर्यंत मिळते, 20 वर्षापर्यंत एकदा ऑनबोर्ड केल्यानंतर.
जे ग्रुप आहेत ते जानकर बरोबर, जानकर परिवारला सोडलंय मी. दुसरे अजून कोणते ग्रुप आहेत?
म्हणजे ते खतं वापरायची म्हणजे आपण म्हणजे त्याच
कळंब ग्रुप होता ना?
ते सॅटेलाइटद्वारे देतात.
पद्धतीने वापरावं लागतं.
हां, सॅटेलाइटद्वारे. एक एजन्सी आहे वेरा नावाची, ते पण सांगतो तुम्हाला, ही गव्हर्नमेंट एजन्सी आहे वेरा नावाची, आणि त्या एजन्सीकडे सर्व आम्ही अप्लाय वगैरे करतो. आम्ही प्रोसेस, टेक्निकल प्रोसेस आम्हीच करून देतो रजिस्ट्रेशनची, कारण इंडिव्हिज्युअल जर रजिस्ट्रेशन केलं तर त्याला खर्च खूप येतो, परंतु आम्ही काय करतो, आम्ही फॅसिलिट करतो फक्त त्याला, त्या शेतकऱ्याला हे करून देण्यासाठी.
अरे एक त्याचं बघते.
आणि त्याची काही फीज 100-200 रुपये घेतो, पण आम्ही CSR मधून 1200 रुपये फीज भरतो त्याची तिकडे.
ॲव्हरेजचं काय त्याला गॅरंटी वगैरे काय? टनेजची ॲव्हरेजची गॅरंटी वगैरे?
टनच नाही, ते नाही, ते जमिनीत साठवायचं असतं हो.
मामा काय माहित आहे का?
ते काय पीक नाही.
नाही नाही, म्हणजे ऊसासाठी म्हणजे असं मग.
उन्हा ऊसासाठी नाही ते ऍक्च्युली तुम्ही पर्यावरणपूरक शेती करताय याच्यासाठीच ते इन्सेंटिव्ह आहे तुम्हाला दिलं जाणार.
बरं का मामा, आपण गाड्या वापरतो, कारखाने आहेत का नाही, त्याच्यामुळे जे प्रदूषण होतं का नाही, त्याच्यातून कार्बनचं खूप मोठ्या प्रमाणात उत्सर्जन होतं. ती कंट्रोल करण्यासाठी त्या कंपन्यांना नाही का नाही सरकारने हे बंधन टाकलेत की तुम्हाला नाही ना वाढवतायत तर शेतकऱ्यांना पैसे द्या, ती पाचट वगैरे नाही ना जाळलं तर ते तेवढं जमिनीत राहतंय.
हा, कार्बन त्यांच्या शेतीत
कार्बन म्हणजे जास्त प्रमाण
ऐका की, कार्बन
वाढवतील तयार करतील.
असेल.
म्हणजे काय ते आधी सांगा.
हा, कार्बन म्हणजे आहे का नाही
कार्बन म्हणजे काय ते सांगा.
एक आपल्या
ती सेंद्रिय म्हणजे हे आहे,
कार्बन म्हणजे काय ते आधी सांगा.
कर्ब आपल्या जमिनीला जे लागतं का नाही, ते एक घटक आहे.
ते ती जर जास्त असेल म्हणजे आपलं शरीर पण कार्बन पासून बनलेलं आहे, कोळसा कार्बन पासून बनलेला आहे.
हा.
हा
त्याचं जेवढं प्रमाण जास्त तेवढं आपली शेती आहे ना
लँग्वेजचा प्रॉब्लेम आहे माझा.
हा, कार्बन मधून अजून शेतकऱ्यांना कळालेलं नाही.
सेंद्रिय पद्धतीने.
हा, कार्बन म्हणजे
ते सेंद्रिय कर्ब असतं की ते पिकाला त्याची गरज आहे.
हा ते वाढणं
जे आपण बाहेर द्यायचा प्रयत्न करतो.
ते जमिनीत वाढलं. पहिलं तुम्ही बैलाने नांगरट
कार्बन
सॉइल टेस्टिंग केली पाहिजे.
करत होता, आज 55
बरं का साहेब?
सॉइल टेस्टिंगचा रिपोर्ट वगैरे.
HP tractor आला तरी तुमची नांगरट होत नाही. पहिले जमिनी भुसभुशीत होत्या, सेंद्रिय कर्ब होतं जमिनीत, आता नाही. ते वाढवायचं काम करायचं.
त्यामुळं शेती निभा म्हणजे कठीण बनलेली आहे.
हा, म्हणजे
कठीण बनलेले आहे. पूर्वी कसं होतं
तुम्ही काय करायचा, पहिलं बैला नांगरत होता ना, जमीन कशी भुसभुशीत होती.
भुसभुशीत पाहिजे.
वर्षाला वर्ष खत टाकायचं, आता टाकतोय का आपण?
आणि दुसरं
सतत पीक घेतल्यामुळे बी
हो.
हा,
एक कर्ब कमी होतंय ना.
तुम्ही पिकाची फेरपालट करत जर राहिले,
एक दल द्विदल पिकं घेत नाही तुम्ही.
हा,
त्याला आपण रोटेशन म्हणतो, क्रॉप रोटेशन जर राहिलं तर तुमची जमीन चांगली राहते. दुसरं डीप फ्लोईंग जर असलं म्हणजे काम त्याला खोल नांगरटी जर असली तुमची वाली तर तुमची जमीन खराब होत जाते
हो,
जास्त खोल असलं
जास्त खोल नांगरटी
जास्त
तरी
जर असली.
खोल नाही पाहिजे. पण आता काय होतं, हे तर मोठे ट्रॅक्टर आले, प्रत्येक शेतकऱ्याला वाटते खोल नांगरट पाहिजे, खालून मुरुम निघला पाहिजे, पण हे चुकीचं आहे.
चुकीचं आहे ते, अतिचुकीचं.
हा, हे शेतकऱ्यांना तो
उलट आपले वर्ष हजार हजार वर्ष लागतात वरचा थर तयार व्हायला.
हा, हजार नाही, लाखो वर्ष लागतात त्याला.
हा तुमचा अन्नद्रव्य आणि हे सगळे 1 ते 2 इंचामध्येच आहेत सगळे घटक जे आहेत ना, ते काय खाली नाही जमिनीत.
करण,
आणि मग ते कार्बनचं प्रमाण वाढलं ना आपल्या ह्याच्यातलं, ते सॅटेलाइट म्हणजे आहे ना वर ते आकाशामध्ये सॅटेलाइट असतात,
ते
सोडलेले आहे त्यावर.
कोण
ठरवणार तुमच्या शेतीत.
त्याच्यानुसार आहे ना
कोण राहिलंय बघ.
ते ठरवते
ते चेक करणार.
हा, ते ठरवणार
आपण सांगायचं नाही माझं 500चं 1000 झालं, ते चेक करणार तिथूनच, ते सांगणार आपल्याला.
तुमच्या शेतीत किती कार्बन आहे.
कारण आम्ही आधी डेटा घेतलेला असतो ना तिथला,
हो.
हा,
ते ऑटोमॅटिक ते लोकेशन त्यांच्यापर्यंत जातं. ते ऍप्स पण थोडस दाखवून थोडं ओपन करू त्यांनी ऍप दाखवून.
ह्यांना आधी NPK, micronutrients, carbon
हा
होय.
सगळे घटक ह्यांना समजून सांगितलं तर लक्षात येणार आहे की
हा, नाही, झिरो टिलेज मध्ये पण कार्बन
काय काय
काय लागतं जमिनीला.
हा, याच्यामध्ये कसं आहे,
आपल्याला जसं खायला काय काय लागतं
आता
हा,
तसं ते जमत.
आपल्याला जमिनीत रासायनिक खत टाकल्याशिवाय उत्पन्नच वाढत नाही.
ओके.
वाढतंय का?
आणि हे बी नाही नाही, आणि
रासायनिक.
रासायनिक नाही पाहिजे मग.
ऑर्गॅनिक आणि सेंद्रिय लगे लगे बदल होणार नाही, पण हळूहळू ते करावं लागेल असं आहे.
दुसरं याच्यामध्ये काय आहे, मी आता सुभाष शर्माचं नाव सांगितलं तुम्हाला, बरोबर आहे? तर ते झिरो बजेट नैसर्गिक शेती करतात, तर ते नांगरणी करत नाही शेतामध्ये. आता भाऊने जे सांगितलं ना, फुल नांगरटीमुळे जमीन तुमची खराब होते, तर ते नैसर्गिक शेती करतात, ते कधीच नांगरटी करत नाही, झिरो.
म्हणजे एकदा नांगरलं तर 5 वर्ष आपल्याला नांगरायची गरज नाही, त्याच्यावर पीक घ्यायचं, म्हणजे बेड बेड करायची.
हा हा हा, बेड सिस्टम करतात ते. तर आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही झिरो टिलेज करा, म्हणजे झिरो नांगरणी करा वगैरे, शक्य होणार नाही.
नाही नाही, लगे ह्यांना शक्य होणार नाही, पण हळूहळू.
परंतु तुम्ही जर थोडी सुरुवात केली, तुमच्याकडे 10 एकर जमीन असेल, बरोबर आहे, तर तुम्ही समजा अर्धा एकरवर प्रयोग केला त्याचावाला किंवा 1 एकरवर प्रयोग केला, तर काय होईल ते तुम्हाला लगेच लक्षात येईल 2-4 वर्षामध्ये की आपल्याला त्याचे चांगले फायदे मिळतात, रिझल्ट आपल्याला चांगले मिळत आहे.
लिहि माझं नाव नसेल लिहिलं.
तर तुम्ही ऑटोमॅटिक ते वाढवत जाल, आहे की नाही? सुरुवात करा. त्यांनी काही लगेच सुरुवात केली नाही, बरोबर आहे. आता तुम्ही तिकडे आपलं भामरागड वगैरे, एटापल्लीचा भाग वगैरे जो आहे, नॅक्सलाइट एरिया आहे तो पूर्ण
माऊली.
गडचिरोलीमधला, आणि काही चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सिंदेवाही म्हणून वगैरे ब्लॉक्स आहे, तर इथे खोल नांगरटी केली जात नाही, झिरो टिलेज, मिनिमम टिलेज ज्याला म्हणतो आपण, कमीत कमी नांगरणी करतात.
ए यार, इकडे लक्ष द्या की.
तर त्याचे फायदे त्या शेतकऱ्यांना आजही मिळत, उत्पादनात चांगली वाढ होते त्याच्यामुळे. तर मला असं म्हणायचं आहे की थोडंसं विचार करा आणखी की आपल्याला हवामानाचा जे काही हवामानामध्ये बदल वाटतोय आपल्याला, त्याच्या विरोधात जायचं आहे की त्याच्या बरोबर जायचं आहे, नाही का? तर तो विचार करून शेतीकडे पहा असं माझं म्हणणं आहे. अमित सरांनी मला इथे संधी दिली त्याबद्दल त्यांचं खूप धन्यवाद. याच्यानंतर मी वैद्य सरांना.
सर्वांना नमस्कार. मी विद्याधर वैद्य, विदर्भातून आलो आहे.
नमस्कार.
माझा विषय सरांनीच घेतलेला आहे संपूर्ण. कार्बनवरच बोलणार होतो मी. तर कार्बनविषयी थोडं अजून अधिक बोलायचं मला, की जसं आपण आता जे खोल नांगरणी करतो, ते खोल नांगरणी करण्याचा उद्देश असा असतो शेतकऱ्यांचा की त्याच्यामुळे कचरा उत्पन्न होत नाही. बरोबर? बरोबर आहे गोष्ट?
बरोबर आहे.
येस.
मग आमच्याकडे जे शेतकरी जे नांगरणी करतात खोल, त्याला दोन फाऱ्या म्हटलं जाते आमच्याकडे. तर त्यांचा उद्देश असा असतो की दोन फाऱ्या जर केल्या तर कचरा होत नाही. कचरा का बरं होत नाही?
कारण ती जमीन सुपीक नसते, त्याच्यामुळे ते कचरा होत नाही, बरोबर आहे की नाही? आणि ज्या जमिनीवर कचरा होत नाही त्याच्यावरती आपण काय करतो, पेरणी करतो, बरोबर आहे की नाही? आणि त्याच्यामुळे तो कचरा कमी होतो, तर आपलं जे उत्पन्नात आहे, जे इन्क्रीज व्हायचं, जे यील्ड व्हायचं आहे ते कमी प्रमाणात होते. आता कार्बन क्रेडिटविषयी बोलायचं झाल्यास, जसं जे वातावरणामध्ये जे प्रदूषण वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे जो ग्लोबल वॉर्मिंगचा जो त्रास आपल्याला झालेला आहे, तर याच्यामुळे काय झालेलं आहे, याचा परिणाम मानवी जीवनांवरती झालेला आहे, पशु पक्ष्यांवरती झालेला आहे आणि त्यातल्या त्यात आपल्या शेतातील पिकांवरती झालेला आहे. तर हा जो अनिष्ट परिणाम झालेला आहे, तर त्याच्यासाठी शासनाने काय केलेलं आहे, ह्या ज्या कंपन्या आहेत यांना जे सरांनी सांगितलेलं होतं आपल्याला मगाशी, त्यांना काही असं मर्यादा ठरवलेली आहे की तुम्ही याच्यापेक्षा जास्त प्रदूषण करू शकत नाही. जर समजा तुमचं प्रदूषणची जो स्तर आहे, जेवढं तुम्ही प्रदूषण केलं त्याच्यापेक्षा जर जास्त वाढलं तर तुम्हाला काय बसेल, दंड बसेल, बरोबर आहे की नाही?
कंपनी बंद करावं लागेल.
आणि त्याच्यासाठी मग हे कुणाच्या माध्यमातून आपल्याला जिवंत कार्बन वाढवता येईल, तर शेतकऱ्याच्या माध्यमातून आपल्याला हे वाढवता येऊ शकतो. तर जसं आता सरकारने याच्यासाठी पावलं उचललेली आहेत, जसं आता आपण बघतो की इलेक्ट्रिक बस आलेली आहे, बरोबर आहे की नाही?
इथेनॉल,
इथेनॉलची बस आलेली आहे, त्यातल्या त्यात आपली इलेक्ट्रिक स्कूटर आलेली आहे. म्हणजे हळूहळू हळूहळू सरकारने त्याची सुरुवात केलेली आहे. तर हे शेतकऱ्याच्या माध्यमातून जर समजा हा आपण उपक्रम राबवला समजा, तर 10-20% निश्चितच वातावरणामध्ये त्याचा जो परिणाम होत आहे अनिष्ट तो कमी होईल, वातावरणात बदल होईल. आणि याच्यासाठी काय करता येईल, मग शेतकरी सगळं शेतकरीच करणार का, बरोबर आहे की नाही? कारण शेतकऱ्याच्या सगळ्या खांद्यावरती भार दिलेला जातो, आपला सगळ्या जगाचा भार जो आहे हा शेतकऱ्याच्याच खांद्यावरती आहे. मग हाही जर भार द्यायचा आहे तर त्याला शेतकऱ्याला त्यासाठी काहीतरी आपल्याला मदत दिली पाहिजे. या कारणाने काय केलं जाते की जे शेतकरी त्यांच्या शेतामध्ये कुठल्याही प्रकारची जाळपोळ करणार नाही. तुम्ही काय म्हणता त्या धुऱ्यांना काय म्हणता तुम्ही?
बांध बांध.
हां, बांधांना सुद्धा आपल्याला जाळायचे नाही. जे शेतकरी बांधावरती जाळणार नाही त्यांच्यानंतर त्यांच्याकडे जे शुगरकेन लावतात तर ते शुगरकेनचा जो पाचोटा जो वाचलेला असतो, रॉ मटेरियल म्हणतो त्याला, ऊसाचा, तर ते जर समजा जाळलं नाही तर त्या शेतकऱ्याला किमान एका एकरासाठी 3 ते 4 हजार रुपये मिळतील, हे वार्षिक मिळतील.
ऊस ऊस ऊस.
जर एखाद्या शेतकऱ्याकडे 10 एकर शेती असेल तर त्या शेतकऱ्याला किमान 30 ते 40 हजार रुपये प्रति वर्षी मिळते त्याला, आणि हे सतत 20 वर्ष मिळत राहणार त्या शेतकऱ्याला.
वर्षी.
त्यांना फक्त एकदा फॉर्म भरायचा आहे, ऑनबोर्डिंग करायचं आहे, शेतामध्ये जाऊन त्यांना ऑनबोर्डिंग करावे लागेल. त्याच्यासाठी नियम असे आहेत की ज्या शेतकऱ्याच्या नावे ती शेतजमीन आहे, सातबाऱ्यावरती ज्या शेतकऱ्याचं नाव आहे तो शेतकरी तिथे हजर पाहिजे ऑनबोर्ड करताना. किंवा समजा यांचे शेतकरी आहे, हे शेतकरी आहेत, यांचं सातबाऱ्यावरती नाव आहे आणि यांना सांगितलं का बाबा माझा फॉर्म भरून घ्या आणि शेतातलं, ते तसं काही जमणार नाही. त्याच्यासाठी शेतकऱ्याला त्याचा सातबारा लागतो, त्याचा आधार कार्ड लागतो आणि त्याचा बँकेचं पासबुक लागतो. ते काय आमचे एक्झिक्युटिव्ह येतात, जसं तुम्ही जर इच्छुक असाल तर ते तुम्हाला ऑनबोर्डिंग करून देतात आणि त्यातल्या त्यात ऑनबोर्डिंग केल्यानंतर ते तुमच्याकडे सॅटेलाईट लागते सरळ तुमच्या शेतावरती, जिथे तुम्ही मार्किंग केलेलं असते त्या मार्किंगच्या आतमध्ये कुठल्याही प्रकारची जाळपोळ होता कामा नये.
हम्म.
तिथे जर ते जाळपोळ जर झाली समजा तर सॅटेलाईटनं सरळ ते दाखवते इथे तुम्ही जाळपोळ केलेली आहे, तर त्या वर्षीसाठी तो शेतकरी बाद होतो, त्याला कुठल्याही प्रकारचं मानधन किंवा पैसे मिळत नाही.
हम्म.
आता जसं आपण हा 20 वर्षाचा म्हणतो करार, त्याच्यामध्ये समजा एखाद्या शेतकऱ्यांनी 10 वर्षापर्यंत जाळलं नाही आणि 11व्या वर्षी समजा त्यांनी जाळलं तर मग कसं करायचं?
हम्म.
तर 11व्या वर्षी त्या शेतकरीला पैसे मिळणार नाही.
हा, बरोबर. नाही.
पण 12व्या वर्षी जर तो जाळत नसेल तर 12व्या वर्षी त्या शेतकऱ्याला त्याचे परत पैसे मिळणं ते चालू होते.
परत पैसे नाही. हा.
आणि हे जे आपण करता हे कशासाठी करता? निसर्गासाठीच करता, बरोबर आहे का नाही? कारण निसर्गाने आपल्याला सगळं भरभरून दिलेलं आहे, हवा फुकटची दिलेलं आहे, पाणी फुकटचं दिलेलं आहे, बरोबर आहे का नाही? ऑक्सिजन आपण विकत घेतो का? घेतो का विकत?
नाही.
नाही.
नाही घेत. मी घेतलेला आहे 5 लाखाचा ऑक्सिजन विकत, कारण ज्यावेळेस
करून
कोरोनाच्या काळात.
कोरोना आला
<laughs>
मला थेट 5 लाख रुपयामध्ये विकत घेऊन आणले माझ्या घरच्या लोकांनी तिथून दवाखान्यातून, कारण ऑक्सिजनचं लेवलच कमी झाला होता. त्यावेळेस सगळ्या लोकांना माहीत झालं ऑक्सिजन. ज्यावेळेस मी दवाखान्यातून आलो, नागपूरच्या दवाखान्यातून परत घराकडे येताना, आणि जे ते मी काय म्हणतो ते ऑक्सिजन घेत होतो तिथे, तर जेव्हा
हम्म.
व्हेंटिलेटर.
खुल्या ऑक्सिजनामध्ये मी असा पहाडावरती गेलो, गाडी तिथे वर चढवून, आणि जेव्हा तिथे श्वास घेतला मी, त्यावेळेस मला कळलं ऑक्सिजनची किंमत काय. दररोज जेव्हा ऑक्सिजन घेतो तेव्हा मला कळत नव्हतं की ऑक्सिजन काय आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्यांना शेतकऱ्यांना आपल्या वातावरणाशी आणि पर्यावरणाचा ऱ्हास जो आहे होत असलेला हा आपल्याला थांबवायचा आहे आणि प्रदूषण थांबवायचं आहे आणि आपल्या जीवनात बदल घडवून आणायचा आहे, आपल्या पिकात बदल घडवून आणायचा आहे. इथेच थांबतो. सरांनी मला संधी दिली बोलण्याची.
कुठलं म्हणजे बोलायचं आपल्याकडे म्हणजे यासाठी किशोर काही बोलायचं?
बोला बोला.
त्या मायक्रो.
सर्व शेतकरी बंधूंना माझा नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव किशोर पाल. सरांनी जसं आता सांगितलंच आहे की क्लायमेटवर नाही का,
हम्म.
नेमकं म्हणजे कसं आपण जे काही स्प्रेइंग करतो विविध पिकावर नाही का, आणि त्याचे जे स्प्रेइंग करतो आपण त्या स्प्रेइंगमुळे काय वातावरणामध्ये चेंजेस येतात आणि त्यामुळे कसं श्वसनाचे जे आजार आहे ते पण वाढतात ना.
हम्म.
आणि आपण जे अन्न खातो ते स्प्रेइंग भरलं खातो आपण, कुठलंही व्हेजिटेबल लावा तुम्ही, त्यामध्ये काय आपण आज फवारणी करतो आणि उद्यालाच आपण मार्केटमध्ये ते आपण प्रोव्हाइड करतो. त्यामुळे काय होते का आपण ते खातो तर ते डायरेक्ट जहर आपल्या शरीरामध्ये जाते. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये काही बिमारी नाही का, बिमारी उत्पन्न होतात. आणि नवीन जनरेशनमध्ये काय आता आपण इथपर्यंत जगत आलो, आता आपली एज 80-90 पर्यंत, याच्या अगोदर 100 क्रॉस करत होते शेतकरी नाही का, पण आता दिवसेंदिवस काय 80चा झाला बिलकुल वरती निघून जातात ना. तसंच म्हणजे पुढे चालून वातावरणामध्ये बदल होऊन आता न्यू जनरेशन त्यांचं आयुष्यमान चांगलं वाढवावं आणि वातावरणात चांगल्या प्रकारे ऑक्सिजन आणि इतर बदल व्हावे यासाठीच हा प्रोग्राम आहे. मी जास्त काही सांगणार नाही सर, तसं सरांनी सांगतच, शेठ सरांनी, वैद्य सरांनी, ते तुम्हाला व्यवस्थित ऐकून घेतलं तुम्ही, त्याबद्दल आम्ही तुमच्याकडून आभार व्यक्त करतो.
मांडतो.
आणखी काही प्रश्न तर तुम्ही विचारू शकता.
हां, तुम्ही मांडू शकता.
हा बरं म्हण.
कोणाचे काही प्रश्न असतील तर
विचारा.
आबा.
त्यानंतर एक 5-10 मिनिट मोरे सर आहे, ते आपल्या इथं ऑर्गॅनिकचे डेमो घेतले ना, त्याच्याबद्दल थोडी माहिती घेतो.
अरे की
नितीन काय विचारायचं विचार.
नाही, आमचे रोज चर्चा आहे. ते मांडा की.
मोरे, मी समोन्नती फाउंडेशनचा बारामती रिजनचा कर्मचारी आहे. तर आपण हा जो कार्यक्रम घेतोय, शेतकरी जागरूकता म्हणून एक कार्यक्रम आहे. शेतकरी म्हणजे काय आहे? आपण सगळे शेतकरीच आहे. मातीसाठी आपण माती करून घेतोय. एक बेसिक गोष्ट आहे, मातीसाठी माती करून घेतोय. पण त्याचा आपला फायदा कसा आहे? तर आता आपण समोन्नती फाउंडेशन कडून हे ट्रेनिंग आयोजित करतोय किंवा ड्रोन स्प्रे आपण घेतलेला आहे, किंवा आपण इथे बॅटरी ऑपरेटर स्प्रे दिलाय, किंवा आता तुम्ही इकडे ह्या बाजूला कार्यक्रम झाल्यावर बघू शकताय आपण हायड्रोपोनिक्स थ्रू कसा चारा आपण गुरांना देऊ शकतो. कारण आपल्याकडे जमीन तर तेवढीच राहिली, जमीन वाढलेली नाही आपली.
तुम्ही आता महिला आहेत त्या सगळ्या दूध उत्पादक आहेत, त्यांना हायड्रोपॉनिक चाऱ्याबद्दल थोडीशी माहिती द्या आणि कमी जागेत बिगर मातीचा चारा कसा तयार करायचा.
उपस्थित आता
ते हायड्रोपॉनिक येईल का इकडं? होय रे भैया, हायड्रोपॉनिक येईल का? नाही का?
उपस्थित आहे तर तुमच्यातले कोणी किती जणांनी ते बघितलंय हायड्रोजनचं?
नाही अजून कोणी त्यांना माहिती दिली थोडी बरोबर.
कोणीच नाही. आपल्याकडे आता साधारण धरून त्याला एक एक एकर जमीन आहे. आपण मका लावली साधारण आता एक खरीपाची मका लावली तर आपल्या 3 महिन्यात चारा भेटतो. त्या पुढच्या 3 महिन्यात आपण समजा मुरघास पण केला तर त्या पुढच्या 3 महिन्यात काय कंटिन्यू आपल्या दरवर्षीचा प्रश्न आहे. त्यासाठी आपण एक हायड्रोपोनिक्सचं एक मक्याचं युनिट आपण आणलंय. त्यामध्ये कसं आहे की आपल्याला एका ट्रेमध्ये 1 किलो चारा व्हायचा आहे मका, आणि त्यापासून आपल्याला 6 किलो चारा भेटतोय दर आठवड्याला. म्हणजे असे एका 2 मिनिटं हे बॅटरी ऑपरेटर स्प्रे दिलेत आपण असे एका लोकेशनला, हे आपण सगळ्या पिकात यूज करू शकतो.
हे फळ पिकामध्ये, फळबागामध्ये द्राक्ष, डाळिंब, सीताफळ, पेरू किंवा अगदी गावात सुद्धा याची फवारणी घेतलेल्या आहेत, मक्यात सुद्धा घेतलेला आहे. मक्याचीच आपल्या आळीची फवारणी आहे, ते आपल्या गावातच आपण एक डेमो घेतलाय. त्याच्याविषयी ह्या स्प्रेयरला जर तुम्हाला घ्यायचा असला तर FPC मधल्या कोणाच्या संदर्भात तुम्ही चौकशी करू शकता, ते तुम्हाला देतील. पण जास्त फोकस आता आपण हायड्रोपोनिक्स वरती काय करतोय, तर ह्या पुढे आपल्याला कायम आता ह्याची चाऱ्याची अडचण येणार आहे. इथून पुढे उन्हाळा आहे, अजून 3 महिने आपण जर ते युनिट आपण इथं जर बसवलं तर आपल्याला ते आत्ता 12,000 रुपये मध्येच मिळतं सध्या. समोन्नती फाउंडेशन त्याला मदत करते. तर तुमचं काय जर त्याबद्दल शंका असतील तर एकदा युनिट बघून घ्या. व्हिडिओ वगैरे आहेत का?
नाही, नाही नाही हा?
हायड्रोटॅक शेड वगैरे लागतं का? शेड वगैरे लागतं का हायड्रोटॅक?
नाही नाही, ते टेंडेट मध्ये असतं.
नाही नाही, ह्या बाजूला युनिट लावलेलं आहे ऑलरेडी आपण. तुम्ही कार्यक्रम झाल्यानंतर बघून घ्या एकदा, तुमच्या काय शंका असतील.
नाही, ॲक्च्युअली कार्यक्रम झाल्यानंतर आपण त्याची व्हिजिट करून घेऊ.
हा, विजिट माहिती.
माहिती सांगून द्या पुढे, व्हिजिट करून घेऊ.
नाही नाही, प्रत्यक्ष महिलांना सांगितलं.
ते ट्रे मध्येच करावं लागतं ना?
हा.
हा, एका ट्रे मध्ये साधारण 1 किलो मका बसती आणि तो आपल्याला 8 दिवस त्या ट्रे मध्ये ठेवायचा आहे आणि त्या 1 किलो मक्यापासून आपल्याला 6 किलो चारा मिळतो.
ट्रे मध्ये. हां.
त्यापासून रिझल्ट असे आहेत की साधारण 2 लिटर दुधात वाढ, फॅटमध्ये 1 ते 1.5% वाढ आणि SNF पण तेवढाच वाढलेला आहे.
किती दिवसात ते
8 दिवसात 6 किलो चारा 1 किलो पासून
हॅलो.
8 दिवस.
मिळणार.
एका किलोपासून तुम्हाला 6 किलो चारा 8 दिवसात.
हा, हॅलो, हा बोला.
शेडची काय गरज नाही त्याला.
शेडमध्ये त्याला कसं लागतंय, फक्त सावली लागते आणि त्याला आपण सोलर बसवलेलं आहे. सोलर मध्ये कसं आहे, तुम्हाला पाणी घालण्याची गरज नाही, ते ऑटोमॅटिक टायमर आहे त्याला.
प्रायमर टायमर असेल, प्रायमर आहे.
एका मिनिटात, एका तासानंतर ते 20 सेकंद ऑटोमॅटिक पाणी चालू होतं, त्याचं ते बंद होतं. फक्त सोलर सिस्टीम एक आपल्याला चांगल्या योग्य ठिकाणी बसवावं लागते. ते त्याचं ते चालू होतं, त्याचं ते बंद होतं. दिवसाचं सकाळी 9ला चालू होते, संध्याकाळी 7ला ते बंद होतं.
म्हणजे 1 किलोपासून 6 किलो चारा तयार होतो 8 दिवसात.
चारा तयार होतो. आणि ह्यात जर तुम्हाला व्यवसायाची संधी जर तुम्ही विचारली की माझ्याकडे पण गोरे आहेत, पण अजून मला 4 शेतकऱ्यांना द्यायचे, तर त्याचा आत्ता UP मधला रेट चालू आहे 10 रुपये. आपल्याकडे तो 8-9 पासून पण आपण चालू करू शकतो. UP मधल्या बऱ्याच शेतकऱ्यांनी हे लावलंय. तर अशा अनेक संधी समुन्नती फाउंडेशन कडून आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ. त्यात तुमचा असा सहभाग जर आम्हाला मिळाला तर अवश्य आम्हाला नक्की काम करायला आवडेल. आज या कार्यक्रमासाठी इथले मान्यवर आणि आपले विद्याधर सर, रसूल सर आणि किशोर सर यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल समुन्नतीतर्फे त्यांचे आभार आणि आपणही तो उपस्थितीत लावली त्याबद्दल आपले आभार. धन्यवाद.
नाही, ते हार्डलुक चाऱ्याविषयी जरा
हा, ते आता आपण आहे ना प्रत्यक्ष जाऊनच बघूया मामा.
काय माहिती देतो आम्ही तुम्हाला.
आज या, हं?
कार्यक्रम सत्राचे कार्यक्रमाच्या ह्याच्यामध्ये एक प्रोग्राम राहून गेलाय साहेब. तर आज या ठिकाणी आमचे मित्र रोहित जानकर यांच्या माध्यमातून आपल्याकडे वालचंदनगर ॲग्रो प्रोड्युसर कंपनी लिमिटेडच्या अंडर सुमनीती फाउंडेशन जे आहे त्याच्या थ्रू हे जनजागृती, शेतकऱ्यामध्ये जनजागृती करण्यासाठी आज आपल्याकडे यवतमाळ रसूल शेख सर आलेले आहेत.
ठीक आहे तिकडं
त्याचबरोबर चंद्रपूरवरून वैद्य सर आणि पाल सर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करूया. एक मामा, एक
मामाकडे
मामा हो, या की मामा सर या.
सर जा.
सत्कार करा.
तिकडं पद्धतीने.
हा, काढतात काढ. दादा दादा घे.
हो, या की कोणी तर अजून
दाजी या, दाजी एक पुढे या या.
ए, राजू या. किरण या या किरण या.
किरण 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 किरण, तुम्ही दोघं पण एक पुढे.
ये.
या की सर.
असं हे
शाल टाक. खांद्यावर टाक.
हो, नाराज.
गणेश ये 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 की.
या या. दाजी या की तुम्ही. चार बाहेरची असतात रे, आपल्या काय करायचं, बाहेरचे घ्यायचे. जा, जा बाबा.
कंपनीत
हो, या.
तिकडं.
ए, हा बाई कोण आहे? या की, या या की अजून कोणतरी.
राजू ये.
दादा घे कर की.
आहे की आता.
तर या ठिकाणी आपण म्हणतो बघा की आपला भारत देश हा कृषी प्रधान देश आहे, म्हणजे शेतकऱ्याचा देश आहे आणि त्याची जाणीव सर्वांना कोरोनामध्ये झाली. सर्व देशाला शेतकऱ्यांनी वाचवलंय. तर या ठिकाणी मी आज या ठिकाणी शेख सरांना मी असं शब्द देतो की या ठिकाणी आलेले हौशी गौशी शेतकरी नाहीत, ते जातीवंत शेतकरी आहेत सर. आणि प्रत्येकजण या ठिकाणी तुम्ही जे मार्गदर्शन केलेलं आहे त्याचा 100% वापर करतील. त्या मार्गदर्शनाचं म्हणजे प्रत्यक्ष आपल्या शेतीमध्ये उपयोग करतील महिला आणि शेतकरी, असा शब्द देतो. आणि तुमचं पुन्हा एकदा सर्वांचा आभार मानतो. या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव उपस्थित राहिले, त्यांचा पण पुन्हा एकदा आभार मानतो. आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
हे आपल्याकडे जिल्हा जिल्हा नाही ना
आता सर, ते आता त्यांच्या ह्याच्यानुसार आहे ना,
जोडावं लागेल त्यांच्यानुसार. ते आता आपला पुणे जिल्हा नाही त्यांच्याकडे नाही ना.
ते घ्यावं लागेल.
इकडे जर यायचं म्हटलं तर आम्हाला
आणि सर बरं का, आमची एक रिक्वेस्ट आहे, खरं गरज आहे इकडं, कारण तुम्ही सांगितलं हा राक्षस.
हा.